आईसाठी आपलं बाळ हे सर्वस्व असतं, पण जेव्हा जीवन देणारी आईच ते जीवन हिरावून घेते तेव्हा तिला माता नाही तर वैरिणी म्हणतात. अशीच एक घटना गोंदिया जिल्ह्यातील डांगुर्ली परिसरात घडली आहे. नोकरी करण्याच्या इच्छेपोटी एका जन्मदात्या आईनेच आपल्या अवघ्या वीस दिवसांच्या नवजात बाळाला नदीत फेकून आई मुलाच्या नात्याला काळीमा फासला आहे. या प्रकरणी रावणवाडी पोलिसांनी आरोपी महिलेवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तिला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रिया राजेंद्र फाय, वय बावीस वर्ष असे आरोपी मातेचे नाव आहे. डांगोर्ली येथील राजेंद्र फाय, वय वर्ष सव्वीस आणि रिया यांचा दोन हजार तेवीस मध्ये प्रेमविवाह झाला होता. यानंतर रियाने वीस दिवसांपूर्वीच बाई गंगाबाई महिला रुग्णालयात बाळाला जन्म दिला होता. त्यामुळे घरचे सर्वजण आनंदात होते. मात्र रियाला मूल नको होते, कारण मुलाला जन्म दिल्यानंतर तिला नोकरी करता येणार नाही असे तिला वाटत होते. त्यामुळे ती नवजात बाळाची विल्हेवाट लावण्यासाठी संधी शोधत होती. पोलिसांनी सांगितले की सतरा नोव्हेंबर रोजी रात्री जेवण झाल्यानंतर फाये दाम्पत्य झोपी गेले. त्यावेळी रियाने बाळाला घरापासून काही अंतरावर असलेल्या वाघ नदीच्या पात्रात फेकून दिले. यानंतर रिया घरी परतली आणि काही वेळाने तिने आपल्या पतीला म्हणजेच राजेंद्रला बाळ कुठे आहे असे विचारले, पण घरात बाळ कुठेच दिसत नसल्याने फाये दाम्पत्यांनी मुलाचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र बाळ कुठेही मिळाले नाही. त्यामुळे फाये दाम्पत्यांनी रावणवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेत जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या मार्गदर्शनात रावणवाडी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपासाला गती दिली.